अखेर मतदारांनी आंदेकरांना कौल दिलाच. विजयश्री खेचून आणत नेकी का नाम आंदेकर का नाम हा विश्वास सार्थ ठरवत कुटुंबातील दोन्ही उमेदवार जनतेने निवडून दिले. याप्रसंगी परिवारातील महिलांनी व मुलीने अजितदादा पवार व जनतेचे मतदारांचे आभार मानले. आंदेकर कुटुंब व बंडू अण्णा यांनी जनतेला केलेल्या मदतीची पोचपावतीच मतदानाच्या रूपाने दिल्याचे सांगितले.
आपण आलेलो आहोत आंदेकरांच्या या वाड्यामध्ये. त्यांची दोन्ही पण सीटं ही निवडून आलेली आहेत. गेली पंधरा दिवस अतिशय तणावामध्ये त्यांनी प्रचार केला आहे, खूप त्रास पण त्यांना झालेला आहे. तर या प्रचारामध्ये तुमचा जो विजय तुम्ही खेचून आणलेला आहे, आज उमेदवार तुमच्यामध्ये नाही आहेत परंतु त्यांचा विजय तुम्ही खेचून आणलेला आहे, तर काय सांगाल या विजयाबद्दल? तुम्ही हा कोणाला समर्पण करणार आहात विजय?
अ, आम्ही ह्याच्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे, जो खरंच भुका तहानेला आमच्यासोबत अ, फिरत होते प्रचारामध्ये, जे आमच्यासाठी धावून आले की अ, ताई सांगा आम्हाला काय असेल तर आम्ही तुमच्यासोबत येऊ. आणि अ, तेवढ्या सगळ्यांना मी खरंच खूप आभारी आहे. त्यांच्या सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशनमुळे आज, जसं मी आधी पण म्हणले की जनतेचं प्रेम त्यांच्या सगळ्यांचं, म्हणजे हीच आपली जनता आहे आणि ह्यांच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो.
तू पण कॉलेज करतीयस, या प्रचारामध्ये धडाडीने तू काम केलेलं आहे, पळालेली आहेस, आज चेहऱ्यावर तो थकवा दिसत नाही, हसू दिसतंय तुझ्या, काय सांगशील या विजयाबद्दल?
सगळ्यात पहिले तर सगळ्यांचं खूप खूप सगळ्यांना thank you म्हणेल, कारण इफ सगळे नस म्हणजे आत्ता जितका आम्हाला सपोर्ट मिळाला आहे तितका जर नसताच तर हे सगळं पॉसिबल नसतं झालं. मी सगळ्यांना खूप thank you म्हणेल. सगळ्यांचं खूप कॉन्ट्रीब्युशन होतं, त्यामुळे आम्ही जिंकून आलो आणि नेहमी सत्याचाच विजय होतो हे मात्र खरं आहे. आम्हाला जनतेनेच न्याय दिलाय. आम त्यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आम्ही तोच विश्वास कायम असं कायम ठेवू आणि त्यांची कामं त्याच विश्वासाने पुढे करत राहू.
या इलेक्शनमध्ये तुम्हाला तिकीट देण्यापासून संपूर्ण पुणे शहरामध्ये एक वादळ निर्माण झालं होतं. अजितदादांवर पण विरोधी पक्षांकडून टीका होत होती का गुन्हेगारांच्या घरामध्ये तिकीट दिलं गेलेलं आहे, परंतु आज जनतेने तुमच्या पारड्यामध्ये विजय माळा घालून त्यांनी सिद्ध केलेलं आहे आंदेकर केवळ गुन्हेगार नाही तर जनतेमध्ये सुद्धा त्यांनी कामं केलेली आहेत, त्याचीच आज पोचपावती तुम्हाला मिळालेली आहे. त्यावर आपण काय सांगाल?
प्रथम तर मी दादांचे खूप धन्यवाद व्यक्त करते. आज दादांनी तेवढा विश्वास ठेवून आम्हाला जी उमेदवारी दिली त्याच्यावर आम्ही खरे उतरलोय. आणि तसेच माझ्या जनताचा, माझे भाऊ बंधू बंधुवाचा त्यांनीही खूप साथ दिली. माझ्या समाजातल्या लोकांनीही मला तितकीच साथ दिली. कुटुंबातले माझ्या आंदेकर परिवार लोकांनीही खूप साथ दिली. आज सगळ्या आज सगळ्यांचं याच्यामध्ये श्रेय आहे म्हणून इथपर्यंत आम्ही पोहोचू शकलोय. आणि दादांचंही खूप खूप मी आभार मानते की त्यांनी तेवढा इतका विश्वास ठेवून आंदेकरांवर आज इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
या विजयामध्ये ही सगळी जनता तुमच्या सोबत होती, आम्ही ती पाहतोय. अतिशय कष्ट केलेले आहात तुम्ही. तुम्हाला या विजयाच्या आमच्या टॉप न्यूज पुणेच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतोय. आता येणारे जे काही पाच वर्षामध्ये आहे ते काम आपण जोमाने करा, नागरिकांसाठी तुम्ही काम करतच राहाल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. टॉप न्यूज.
नेकी का काम आंदेकर का नाम, नेकी का काम आंदेकर का नाम, आंदेकरांना मत विकास कामाला मत, आंदेकरांना मत विकास कामाला मत.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.